नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राची यशोगाथा याच्या विशेष भागामध्ये आज आपण पाहत आहोत कुसुमाग्रज म्हणजेच अर्थात विष्णू वामन शिरवाडकर. विष्णू वामन शिरवाडकर हे मराठी भाषेतील अग्रगण्य कवी म्हणून ओळखले जातात. त्याचबरोबर लेखक, नाटककार, कथाकार व समीक्षक म्हणून त्यांची ओळख आहे. त्यांनी कुसुमाग्रज या टोपण नावाने कविता लेखन करण्यास सुरुवात केली. ते आत्मनिष्ठ व सामाजिकनिष्ठ जाणीव असणारे मराठीतले महत्त्वाचे लेखक म्हणून ओळखले जातात. कुसुमाग्रजांचं वर्णन हे सरस्वती मंदिरातील देदीप्यमान रत्न असे केले जाते. वि स खांडेकर नंतर मराठी साहित्य क्षेत्रामध्ये ज्ञानपीठ पुरस्कार मिळवणारे ते दुसरे साहित्यिक मानले जाते. त्यांचा जन्म सत्तावीस फेब्रुवारी हा मराठी भाषा दिवस म्हणून गौरव केला जातो. त्यांनी सलग चार दशकांपेक्षा अधिक काल लिखाण केले. ते एक श्रेष्ठ प्रतिभावंत नाटककार, कवी, कथाकार, कादंबरीकार, लघुनिबंधकार आणि समीक्षक म्हणून त्यांची खूप मोठी ख्याती मानली जाते. कुसुमाग्रजांच्या मते काव्य हा माणसांच्या भोवतालाच्या परिसराशी असलेला संवाद होय. आपल्या उत्कटपणे जाणवलेले दुसऱ्यापर्यंत पोहोचवणे हीच माणसाची स्वाभाविक प्रवृत्ती मानली जाते. जेव्हा काव्यातून हा अनुभव दुसऱ्यापर्यंत पोहोचवला जातो तेव्हा कवीला मी पण व्यापक झालेले समाधान मिळत असते, म्हणजे त्याचा अहंकार सुखावतो. एकाचा अनुभव अनेकांचा होतो. कुसुमाग्रजांच्या मते हीच काव्यलेखनाची प्रक्रिया आणि प्रेरणा मानली जाते. काही लेखक आपल्या वाचकांची करमणूक करत असतात, त्यांच्या आयुष्यातील वेदना आणि अडचणीवर फुंकर घालत असतात, तर काही लेखक आपल्या वाचकांचे प्रबोधन करत असतात आणि त्यांना प्रेरणा आणि प्रोत्साहन देत असतात. काही लेखक मानवी जीवनाचा शोध घेण्यासाठी आपल्या लेखणीचा वापर करत असतात. मानवी मनाच्या मुळाशी जाण्याचीही त्यांची क्षमता असते. एकाच वेळी अनेक पातळ्यांवर त्यांची प्रतिमा ही वावरत असते. अशा लेखकांची सर्जनशीलता आपल्या वाचकांचे मनोरंजन तर करतेच, पण त्याचबरोबर नव्या विचारांचे त्यांना प्रेरित करत असते. जीवनाचे सखोल दर्शनही घडवित असते. असे लेखक त्यामुळेच मानवी संस्कृतीचे अभिन्न भाग बनत जातात. वेगवेगळ्या अभिरुचीचे, वेगवेगळ्या विचारधारेचे, वेगवेगळ्या श्रद्धेचे, अनुभवाचे वाचक त्यामुळेच अशा लेखकांची जवळीक साधू शकतात. वरवरच्या भेदांच्या आत अगदी गाभ्याला जाऊन मानवी अनुभवाचे एकात्मता ते दाखवित असतात. अशाच प्रकारचे वि वा शिरवाडकर म्हणजेच कुसुमाग्रज अशा थोर लेखकांचे प्रतिनिधित्व करत असतात. कुसुमाग्रजांनी निर्माण केलेले साहित्य सहा दशकापेक्षा अधिक काल मराठी वाचकांना अनुभवा विश्व हे निर्माण केलेले आहे. साठ वर्षामागे त्यांच्या कवितांचा विशाखा हा संग्रह जेव्हा प्रकाशित झाला तेव्हा मराठी वाचकांना त्यांचे अभिनीत केलेले आणि त्यांनी जादू आजही कायम दिसून येते. ज्यांच्या ओठावर कुसुमाग्रजांच्या कवितेची ओळ तरळत नाही असा मराठी काव्यप्रेमी आज आपणास सापडणार नाही. त्यांच्या कवितेची मराठी कवितेतील नव्याने उदयाला येलेल्या आणि नव्या प्रेरणा आणि नव्या आकृतीबद्ध सहजपणे आत्मसात केले आणि त्यानंतरच्या जवळजवळ तीन पिढ्यांतील कवींनी कुसुमाग्रजांना आपले मानले, त्याचा आदर केला जातो. त्यांच्या काव्यशैलीचा विचार केला तर ते शब्दकलेचे प्रभुत्व मोठ्या प्रकारतेने साठवून ठेवतात. त्यांच्या शब्दांना प्रवाह इतका सहज आणि सुंदर असतो की वाचकांच्या मनाला आणि निरंतर स्मरणाचा ताबाच घेता येतो. व्यक्तिगत भावनशीलता आणि सामाजिक संवेदनशीलता ह्या त्यांच्या कवितेचे दोन भाग आहेत असं म्हणता येईल. वाचक जेव्हा जेव्हा त्यांच्या काव्यांचे पुनर्वाचन करतो तेव्हा तेव्हा त्यांना नवा आनंद आणि नवा अर्थ हा साक्षात्कार घडताना दिसून येत असतो. कुसुमाग्रजांच्या आयुष्यामधील तीन नाट्यविश्व महत्त्वपूर्ण ठरते. यामध्ये पहिलं म्हणजे कैथीमध्ये आयुष्यभर नाकारल्या गेलेल्या वेदना उरी बाळगणाऱ्या कर्णाचं भावनिक संघर्ष दाखवला जातो. तो दुसरं पेशवामध्ये शूर योद्धा असलेल्या बाजीराव पेशव्याच्या जीवनामध्ये प्रेमातून निर्माण झालेला संघर्ष, त्यांच्या कौटुंबिक जीवनामध्ये उठवलेल्या वादळाचे चित्रण केलेले जाते. तर तिसरं नटसम्राट या त्यांच्या अतुलनीय शोकांतिकेतून अनेक पातळ्यावरच्या शोकभाव अत्यंत उत्कंठ स्वरूपामध्ये व्यक्त केला जातो. कुसुमाग्रजांच्या अशा नाटकातून नाट्यमता आणि काव्यात्मता यांचा सुरेल मेळ घालेला दिसून येतो. कुसुमाग्रजांनी अशा तीनच कादंबऱ्या लिहिल्या, पण मराठी कादंबऱ्यांचा विचार त्यांना वगळून करता येणारच नाही. त्यांचे ललित निबंध मराठीतल्या या वाङ्मय प्रकारामध्ये असलेले एक सुंदर आणि कलात्मक भर ठरते. कुसुमाग्रजांच्या प्रतिभेने कविता, कादंबऱ्या, कथा, ललित निबंध अशा विविध वाङ्मय प्रकाराचे मिळवलेले प्रभुत्व लक्षणीय स्वरूपाचे मानले जाते. अमर्याद सहानुभूती, आयुष्याची सखोल चिकित्सा आणि असामान्य शब्दकला ही शिरवाडकरांच्या साहित्य संपदेची तीन खास वैशिष्ट्य मानली जाते. त्यामुळे मराठी वाचकांना त्यांच्या साहित्याबद्दल जवळीक आणि आदर वाटतो. वाचकांना त्यांच्या साहित्यातून निरंतर आनंद, प्रेरणा आणि समाधान मिळत असते. आपल्या विचारांचे, भावभावनांचे, समस्याचे प्रतिबिंब त्यांच्या साहित्यातून पाहावयास वाचकांना मिळत असते. कुसुमाग्रजांचा जन्म हे पुणे येथे सत्तावीस फेब्रुवारी एकोणीसशे बारा रोजी झाला. नाशिक जिल्ह्यातील पिंपळगाव या छोट्याशा गावामध्ये त्यांचे वडील वकील म्हणून काम करीत होते. कुसुमाग्रजांचं मूळ नाव गजानन रंगनाथ शिरवाडकर असे होते. त्यांच्या काकांनी त्यांना दत्तक घेतले आणि परिणामी त्यांचे नाव बदलून विष्णू वामन शिरवाडकर झाले. आपले प्राथमिक शिक्षण गावी पूर्ण केल्याच्या नंतर ते पुढील शिक्षणासाठी नाशिकला रवाना झाले. मुंबई, पुण्यासारख्या ठिकाणी ये जा करत पू आपले शिक्षण पूर्ण केल्याच्या नंतर काही वर्ष सोडली तर पुढे ते नाशिकला जाऊन स्थायिक झाले आणि आयुष्यभराची कर्मभूमी नाशिकलाच मानून ते राहिले. शालेय जीवनातील कुसुमाग्रजांनी ग्रंथ वाचण्याची, क्रिकेट खेळण्याची आणि नाटकामध्ये काम करण्याची आवड त्यांना निर्माण झाली होती. योगायोगाने एकदा उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये त्यांच्या काकांच्या घरी एका कपाटातील दोनशे तीनशे पुस्तकांचा खजिना त्यांच्या हाती सापडला होता. त्यातून नव्या संघर्षाशी, साहित्याशी त्यांची ओळख झाली होती. या ग्रंथातील विशेष म्हणजे राम गणेश गडकरी यांची नाटकांनी त्यातील संवादांनी त्यांना भारावून टाकले होते आणि या मोठ्या मोठ्याने ते संवाद स्वतःच म्हणू लागले होते. पुढे शाळा, महाविद्यालयातील क्रिकेट आणि नाटकातील त्यांनी भाग घेण्यास सुरुवात केली.
शाळा महाविद्यालयातील क्रिकेट संघातूनही ते खेळत होते. शालेय जीवनामध्ये इतिहास हा त्यांचा आवडता विषय होता. शाळेत असतानाच त्यांनी स्वतःच एक हस्तलिखित मासिक तयार केले होते आणि नारायणरावाचा वध ही त्यांची पहिली कविता त्यामध्ये प्रकाशित करण्यात आली होती. त्यावेळी ते पाचवीत शिकत होते. त्यावेळी त्यांचे शिक्षक दत्तोपंत पुरोहित यांना त्यांच्या कवितेचे खरे मर्म समजून गेले होते. खरे तर दत्तोपंत हे काही त्यांचे वर्ग शिक्षक नव्हते, पण ते मोकळ्या तासांच्या वेळी त्यांच्या वर्गात येत असत. अशाच एका तासाला त्यांनी भास्कर रामचंद्र तांबे यांची एक कविता त्यांना शिकवली होती. कवितेच्या अर्धछटा अशा काही प्रभावाने समजून घेतल्या जातात आणि तरुण कुसुमाग्रजांनी त्या काव्याकडे बघण्याची दृष्टी आणि आकलन बदलून गेले आणि ते बनत गेले. कुसुमाग्रजांना सहा भाऊ आणि एक बहीण कुसुम नावाची होती. एकुलती एक बहीण सर्वांची लाडकी म्हणून कुसुमचे अग्रज म्हणून कुसुमाग्रज असे त्यांनी नाव धारण केले होते. तेव्हापासून शिरवाडकर कवी कुसुमाग्रज या टोपण नावाने आपली ओळख देऊ लागले होते. कुसुमाग्रजांच्या सुरुवातीच्या कवितेवर गोविंदाग्रज आणि तसेच बालकवी यांचा मोठा प्रभाव झालेला दिसून येतो. एकोणीसशे वीस ते एकोणीसशे तीस हा कालखंड मराठी काव्याच्या क्षेत्रामध्ये रविकिरण मंडळाच्या योगदानाबद्दल प्रसिद्ध होता. या मंडळाचे प्रमुख कवी माधव जुलियन, गिरीश आणि यशवंत हेच होते. कवीच्या शिवाय कुसुमाग्रजांनी केशवसुत, भा. रा. तांबे, गोविंद तसेच स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्यापासून ही प्रेरणा घेतलेली होती. वृत्तपत्रातील कामाबरोबरच कुसुमाग्रज या काव्यात काव्यलेखनाच्या क्षेत्रातही कार्यरत होते. एकोणीसशे पस्तीस ते एकोणीसशे पंचेचाळीस या काळामध्ये त्यांनी मराठी काव्याच्या क्षेत्रामध्ये दोन कवी सुप्रतिष्ठित झालेले होते. एक होते रोमॅन्टिक आणि निसर्ग कवी लिहिणारे बा भ बोरकर आणि दुसरे होते सामाजिक समता आणि राजकीय क्रांती याचा उद्घोष करणारे काव्यातून लिहिणारे म्हणजेच कुसुमाग्रज. एकोणीसशे एकोणतीस साली अशाच एका रात्री प्रभातमध्ये काम करीत असताना डमडमच्या तुरुंगात उपोषण करणाऱ्या राजकीय कैद्यांची तब्येत गंभीर झाल्याची बातमी त्यांना प्राप्त झाली. ही बातमी भाषांतरित करून तिची वृत्तपत्रात त्यांनी मांडणी करत असतानाच कुसुमाग्रजांच्या मनामध्ये भावनांचे वादळ घोंगावू लागले होते. अशा अवस्थेतच त्यांनी रात्रपाळीचे काम संपवून आपल्या खोलीवर ते परतले. त्यांनी कागद घेतला आणि लिहू लागले. गर्जा जय जयकार, क्रांतीचा गर्जा जय जयकार ही अवघ्या मराठी मनाला गुंगवून टाकणारी अमर कविता त्यातून निर्माण झालेली आहे. यानंतर कुसुमाग्रजांनी प्रभात सोडले आणि वि स खांडेकरांच्या सांगण्यावरून सारथीचे संपादक त्यांनी काम स्वीकारले. येथे ते जमेल तेवढे दीड वर्ष ते कार्यरत राहिले. पण याच कालामध्ये त्यांचे समीक्षक वा ल कुलकर्णी, चित्रकार गोडसे आणि लेखक अनंत काणेकर यांच्याशी त्यांचा परिचय झाला. पुढे अभ्यासू कला समीक्षक प्रभाकर पाध्ये यांच्यासह सहसंपादक सहकारी म्हणून त्यांनी धनुधारीमध्ये काम सुरू त्यांनी केले. येथे त्यांचे हरिभाऊ मोठे, वामन चोरघटे, ब सी मर्ढेकर, पु भा भावे, इतिहासकार र गो सरदेसाई आणि नाट्य दिग्दर्शक डॉक्टर भालेकर यांच्या नामवंत लेखकांशी त्यांचा परिचय झाला. आचार्य अत्रेंशी झालेल्या परिचयानंतर ते नवयुगमध्ये स्तंभलेख करू लागले होते. वृत्तपत्रातील हे काम त्यांनी सदैव निर्मितीचे आणि आनंदाचे काम आहे असेच त्यांनी मानले.
आपल्या मूळ गावाबद्दल असणाऱ्या जिव्हाळ्यामुळे एकोणीसशे चव्वेचाळीसमध्ये त्यांनी नाशिकहून प्रकाशित होणारे स्वदेश या साप्ताहिकाचे प्रमुख संपादक पदाची जबाबदारी त्यांनी स्वीकारली. एक दोन वर्षातच हे साप्ताहिक आर्थिक तणावाचे बळी ठरले आणि शेवटी ते बंद पडले. अशा तऱ्हेने एकोणीसशे छत्तीस ते एकोणीसशे अठ्ठेचाळीस या कालखंडामध्ये कुसुमाग्रजांचे वृत्तपत्राशी संबंध हे घनिष्ठ आणि सक्रिय राहिले. एकोणीसशे चव्वेचाळीस साली गंगा नावाच्या मुलीच्या ते प्रेमात पडले आणि त्यांनी तिच्याशी लग्नही केला. विवाहानंतर त्यांचे नाव मनोरमा असे ठेवण्यात आले. याच काळात त्यांना एक लेखक आणि कवी म्हणून प्रतिष्ठा नावलौकिक मिळाले होते. एकोणीसशे बेचाळीस साली त्यांनी सुप्रसिद्ध विशाखा हा काव्यसंग्रह आणि एकोणीसशे सेहेचाळीस साली वैष्णव ही कादंबरी आणि दूरचे दिवे हे नाटक प्रकाशित झाले होते. एकोणीसशे पन्नास साली कुसुमाग्रजांनी नाशिक येथे लोकहितवादी मंडळाची स्थापना केली. त्यामार्फत शहराच्या वाङ्मयीन आणि सांस्कृतिक विकासाचे प्रकल्प, उपक्रम आयुष्यभर आयोजित केले. शालेय पाठ्यपुस्तकामध्ये संपादक हा असाच एक प्रकल्प होता. ज्यावेळी भाषांतर प्रांतरचना करण्यात आली तेव्हा मराठी भाषेचे स्वतंत्र राज्य निर्माण न करण्याच्या राज्यकर्त्यांना धोरणात महाराष्ट्र बळी ठरला आणि मराठी आणि गुजराती भाषिकाचे द्विभाषिक राज्य निर्माण करण्यात आले. या भूमिकेच्या विरोधात उभ्या राहिलेल्या संयुक्त महाराष्ट्र चळवळीच्या आंदोलनामध्ये कुसुमाग्रजांनी सक्रिय भागही घेतला आणि ते सत्याग्रहीही ठरले. नाशिकच्या सार्वजनिक वाचनालयामध्ये एकोणीसशे बासष्ट ते एकोणीसशे बहात्तर या कालखंडामध्ये ते अध्यक्ष म्हणून त्यांनी कार्य केले. एकोणीसशे चोपन्न ते पंच्याहत्तर या कालखंडामध्ये पुणे विद्यापीठाचे सिनेटचे ते सदस्यसुद्धा बनले. कुसुमाग्रजांचे शिक्षण पूर्ण झाल्याच्या नंतर त्यांनी चित्रपट व्यवसायामध्ये पटकथा लिहिण्याचे काम त्यांनी सुरू केले. याचबरोबर त्यांनी विविध वृत्तपत्रांमध्ये आणि नियतकालिकेमध्ये वृत्तसंपादकाचे कामही त्यांनी केले. यामध्ये स्वराज्य, प्रभात, नवयुग, धनुर्धारी ही ती काही वृत्तपत्र आणि नियतकालिके आहेत. मराठीवर आणि लिखाणावर प्रेम असणारे कुसुमाग्रज ज्यावेळी पत्रकारितेमध्ये निमित्ताने मुंबईत आले होते त्यावेळी त्यांची भेट मराठी साहित्य संघाचे डॉक्टर अ ना भालेराव यांचीच झाले आणि मराठी साहित्याची होणारी दुरवस्था त्यांना सांगून कुसुमाग्रजांकडून त्यांनी दर्जेदार साहित्य निर्मितीला त्यांना प्रेरणा दिली. त्यातून प्रेरणा घेतच एक उत्तम नाटककार म्हणून नावारूपाला ते आले. त्यांच्या कविता, कथा फारच प्रसिद्ध झाल्या. त्यांची ओळख एक नाटककारापेक्षा एक कवी म्हणून अधिक नावारूपाला आलेली दिसून येते. संयुक्त महाराष्ट्राच्या आंदोलनामध्ये त्यांचा सक्रिय सहभागच होता. त्यांना साहित्यातून कायमच आधुनिकतेचे एक वलय दिसून येतात. बुरसटलेल्या विचारांना बगल देत त्यांनी साहित्यात नवक्रांती घडवून आणली. म्हणूनच त्यांना आधुनिक युगाचे नवी कवी म्हणून ओळखले जाते. एकोणीसशे सत्त्याऐंशी साली कुसुमाग्रजांनी आपल्या आयुष्यातील पंच्याहत्तर वर्ष पूर्ण केले. हा प्रसंग अवघ्या महाराष्ट्रात उत्साहाने आणि आनंदाने साजरा करण्यात आला. महाराष्ट्र राज्य साहित्य संस्कृती मंडळाने नाशिक येथे फेलोशिप देऊन यांचा हा सन्मान केला आणि पुढच्या वर्षी त्यांना मिळालेल्या प्रतिष्ठेचा ज्ञानपीठ पुरस्काराने ते आपल्या वाङ्मयीन जीवनाचं अत्युच्च शिखरावर पोहोचले होते. याच वर्षी त्यांना संगीत नाटक अकादमीचीही फेलोशिप ही सन्मानपूर्वक बहाल करण्यात आली होती.
एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये ज्ञानपीठ पुरस्कार वितरणाचा शानदार सोहळा हा पार पाडण्यात आला होता. तसेच एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये मुंबई येथे भरलेल्या जागतिक मराठी संमेलनाचे ते पहिले अध्यक्षसुद्धा झाले. आपल्या मे आपल्याला मिळालेल्या ज्ञानपीठ पुरस्काराच्या रकमेतून त्यांनी एकोणीसशे नव्वदमध्ये नाशिकलाच कुसुमाग्रज प्रतिष्ठानची स्थापना केली. एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये भारताच्या राष्ट्रपतीच्या त्यांना पद्मभूषण या पुरस्काराने सन्मानितसुद्धा करण्यात आलं. कुसुमाग्रज प्रतिष्ठानच्या वतीने दरवर्षी जनस्थान पुरस्कार देण्याची योजना तयार करण्यात आली आणि या प्रतिष्ठेला पहिला पुरस्कार विजय तेंडुलकर यांना देण्यात आला. एकोणीसशे ब्याण्णव साली यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठातर्फे त्यांना दुसरी डिलीट ही सन्माननीय पदवीसुद्धा देण्यात आली. एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये कुसुमाग्रज यांना प्रतिष्ठानतर्फे गोदावरी गौरव पुरस्कार आणि संगीत, क्रीडा, चित्रपट, लोकसेवा तसेच विज्ञान या पाच क्षेत्रातील योगदानाबद्दल रुपये अकरा हजाराचा गुरुदक्षिणा पुरस्कार सुद्धा देण्यात आला. या पुरस्काराचे सुरुवातीचे मानकरी श्रीमती गंगूबाई हनगल, विजय हजारे, अशोक कुमार, प्रकाश आमटे आणि डॉक्टर वसंत गोवारीकर हेच होते. कुसुमाग्रज प्रतिष्ठानच्या वतीने मराठी भाषा आणि साहित्य विषयाविषयी साहित्यभूषण हा अभ्यासक्रम सुरू करण्यात आला आणि परीक्षा घेण्यात येऊ लागल्या. अशी अशी ही पहिली परीक्षा एकोणीसशे शहाण्णवमध्ये घेण्यात आली होती. कुसुमाग्रजांच्या पत्नी मनोरमा यांना एकोणीसशे एकाहत्तरमध्ये आजारी त्या पडल्या. त्यांना कॅन्सरचे निदान झाले. त्यावर आता कुठलाही उपाय नाही हे निश्चित झाल्यानंतर तात्यासाहेबांच्या आयुष्यामध्ये अनेक बदल झाले. त्यांच्या स्वभावातला कलंदरपणाही अचानक नाहीसा झाला. त्यांच्या पत्नीच्या औषधोपचाराकडे आणि पथ्यपानाकडे त्यांच्या जातीने त्यांनी लक्ष दिले. त्याने देवधर्म तात्यासाहेबांनी कधीही त्यांनी स्वीकारला नाही. शेवटच्या दिवसामध्ये तात्यासाहेब सर्वस्वाने मनोरमाचे झाले होते. एकतीस डिसेंबर एकोणीसशे बहात्तर रोजी त्यांना त्यांच्या पत्नीची साथ सुटली. पत्नीच्या निधनानंतर त्या काळामध्ये पाहिलं तर त्यांनी खाजगी जीवन एकाकी आणि अंधारमय झाले होते. पण अंतर्यामी एकाकी असतानाही आपल्या आवडत्या आराम खुर्चीमध्ये बसून ते असंख्य अभ्यागतांना मार्गदर्शित करत होते. एक कवी म्हणून कुसुमाग्रज जेव्हा उदयाला येतात तेव्हा मराठी काव्याचे क्षेत्र नवकाव्याने प्रभावित झालेले होते आणि या नवकाव्याचे शिल्पकार होते बासी मर्ढेकर, पु शी रेगे आणि अनिल. मराठी काव्याच्या परंपरेपेक्षा तिघांचेही काव्य स्वतंत्र असे होते आणि प्रत्येकाचे असे एक स्वतंत्र वैशिष्ट्यसुद्धा दिसून येतात. कुसुमाग्रजांच्या काव्यांची प्रकृती या तिघांपेक्षा वेगळीच होती. त्या तिघांचे अनुकरण न करता कुसुमाग्रजांनी स्वतःची अशी वेगळी वाट निवडलेली होती आणि त्यावर ते प्रस्थापित सुद्धा झाले. याच काळामध्ये कवी म्हणून बा भ बोरकर कुसुमाग्रजांचे काहीसे अगोदर मान्यता पावलेले होते. अर्थातच बोरकरांनी कवी भा. रा. तांबेची वाट चोखाळण्यात धन्यता मानली होती आणि त्या दिशेने उंची गाठण्याच्या मार्गावर ते सुद्धा होते. मात्र कुसुमाग्रजांनी स्वतःचा असा एक वेगळा मार्ग निवडण्याचा त्यांनी प्रयत्न केला.
कुसुमाग्रजांच्या काव्यांची मुळाशी असलेला एक प्रकारचा रोमॅन्टिसिझम हा त्यांच्या काव्याशी, परंपरेशी आणि भोवती वातावरणाशी जोडलेला होता. सामान्य माणसाबद्दल त्यांना वाटणारी आस्था, आपल्या अनुभवांना, भावनांशी जोडणारी त्यांची क्षमता आणि सामान्य माणसाच्या अशा आकांक्षांना आणि भावभावनांना समजून घेण्याची त्यांची वृत्ती या गुणवैशिष्ट्यातून त्यांनी कवी म्हणून स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण केलेली होती. एकोणीसशे सत्तर साली कोल्हापूर येथे भरलेल्या नाट्य संमेलनाचे कुसुमाग्रज हे अध्यक्ष होते. आपल्या अध्यक्षीय भाषणामध्ये त्यांनी मराठी रंगभूमीच्या गतिमान परंपरेचा आवर्जून उल्लेख केला होता. नव्या नाट्यप्रवाहाचे स्वागत त्यांनी केले, पण त्याचबरोबर भूतकाल आणि वर्तमानकाल यांना जोडणारी साखळी ही जतन करायला हवी या मुद्द्यावर त्यांनी मोठा भर दिला. मराठी नाट्य परंपरेला संगीत नाटक हा एक अविभाज्य आणि जिवंत भाग आहे असेही त्यांनी ठामपणे सांगितले. याच भूमिकेमुळे आपल्या नाटकातून त्यांनी स्वतः नाट्यगीतांचा समावेशसुद्धा त्यांनी केला. एक नाटककार म्हणून कुसुमाग्रज खाडिलकर आणि गडकरी यांच्या परंपरेचे पाईक ठरतात. या दोन नाटकांप्रमाणेच त्यांची भाषा ही तेजस्वी होती. त्यांच्याप्रमाणेच वाङ्मयीन गुणांची परिपूर्ण असलेले नाट्यमय गद्य आणि भावकाव्यांचे युक्त पद्य होते. शिरवाडकरांच्या काव्यकृतीला अनुसरून त्यांच्या नाटकातूनही मानवतावादी मूल्यांचा उद्घोष होतो. रूपांतरणासाठी त्यांनी निवडलेली नाटके पण याच वृत्तीची निदर्शक होती. अतिशय सूक्ष्म पद्धतीने त्यांनी मानवी मनाच्या खोलीचा शोध घेतलेला होता. व्यक्तीच्या जीवनातील शोकांतिका मांडताना व्यक्ती आणि परिस्थिती यातला संघर्ष हे त्यांनी समाविष्ट करायला ते कधीही विसरले नाहीत. काव्य आणि नाटक हे जरी कुसुमाग्रज यांचे सर्जनशीलतेचे प्रमुख क्षेत्र असले तरी त्यांनी यामध्ये विपुल प्रमाणात कथा कादंबरीवर लेखनसुद्धा केले. आपल्या कथातून त्यांनी मानवी अनुभवांचे एकामेकांचे मिसळलेले रंगदर्शनही घडविले. समाजाच्या सर्व स्तरातील व्यक्तिरेखांचे नमुने त्यांनी या कथेतून प्रस्तुत केलेले आहे. मोठे शासकीय अधिकारी, सर्वसामान्य भिक्षुक आणि ब्राह्मण, कनिष्ठ वर्गातल्या नोकरदार, स्त्रिया, श्रीमंत, जमीनदार, कामगार, कष्टकरी, फुटपाथवरचे लोक अशा सर्व तऱ्हेचे लोकांचा शोध त्यांनी आपल्या कथेतून घेतलेला दिसून येतो. लघुनिबंध हा वाङ्मय प्रकार मराठीमध्ये ना सी फडके, वि स खांडेकर यांनी सुरुवात केली. नंतर सर्वश्री अनंत काणेकर, गोरा दांडेकर, काका कालेलकर, मना अदवंत, शांताराम माधव आचवळ, विंदा करंदीकर, दुर्गा भागवत, नागगोरे, मधुकर केचे तसेच श्रीनिवास कुलकर्णी इत्यादी लेखकांनी तो विकसित केला आणि समृद्ध सुद्धा केला. या लेखामध्ये शिरवाडकर यांचे सन्मानाचे स्थान सुद्धा देण्यात येते. वस्तुतः त्यांनी लिहिलेल्या लघुनिबंधाची संख्या जास्त नसली तरी वाङ्मयी गुणवत्ता श्रेष्ठ दर्जाची त्यांनी हा आपला इतिहास घडविला दिसून येतो. कुसुमाग्रज हे मूलतः एक श्रेष्ठ कवी असल्याने निबंधातील भाषाशैलीवर काव्यात्मक दिसलेले त्यांचे वृत्ती दिसून येते. वाचकांच्या मनावर ती खोल परिणाम सुद्धा करतात.
मांजराच्या पिल्लांविषयी लिहिताना ते म्हणतात की माझ्या पायावर लोंबकळणाऱ्या रेशमाचा ढीग उचलला. तर त्र्यंबकाच्या भोवतालच्या निसर्गाचे वर्णन करताना जमिनीवर पडलेल्या सावळ्या नुसत्या डोळ्यातच नव्हे तर मनातही प्रवेश करतात. शेवटी प्रकाशाला अवेली अडवणारे डोंगर मृत्यूच्या राजवाड्यासारखे अग्नियुक्त आणि कठोर वाटू लागतात, असे सुद्धा ते म्हणतात. कुसुमाग्रजांच्या विशाखामधील कविता समकालीन वास्तवाशी संवादी स्वरूपाच्या होत्या. त्यांच्यातून तीव्र स्वरूपाचे वर्गसंघर्ष चित्रित होत होते. आगगाडी आणि जमीन, हिमलाट अशा रूपकात्मक कवितातून हा वर्गसंघर्ष प्रकट होत होता. एक कवी म्हणून शोषितांना न्याय मिळावा हे त्यांचे एक स्वप्न होते आणि या कवितेतून शोषण करणाऱ्याचा पाडाव त्यांनी दाखविला होता. आपल्या दुष्ट चाकाखाली भूमीला चिरडणाऱ्या आगगाडीचे शतखंड तुकडे होतात असे आगगाडी आणि जमीन मध्ये त्यांनी दाखविले होते. तर आक्रमक नागाच्या छातीचे शेकडो तुकडे होतात असे अहिनकुल मध्ये विचित्रित केले होते. आपल्या काव्यातून कुसुमाग्रजांनी दडल्या गेलेल्या अत्यंत सहानुभूतीचे चित्रण केलेले आहे. मालाचे मनोगत आणि पाचोला यामध्ये आजवर ज्यांनी आयुष्य कायमसाठी दुर्लक्षित राहिलेले आहे असे त्यांचे वर्णन केले आहे. धुलीचे भरलेले आणि पावसाने झोडपले जाणारी शुष्क जमीन अशा वेदनांनी भरलेल्या आयुष्याचे प्रतिनिधित्व ते करतात. वाळलेली आणि इतस्तत विकृत पडलेल्या मोठ्या वृक्षाखाली पाने, एकाकी मार्ग अशा लोकांनी नियती बनते. पुन्हा पुन्हा असेच घडते. नियतीचे चक्र हे फिरतच राहते. अशा दुर्दैवी परिस्थितीकडे कवी कुसुमाग्रज विषमतेने पाहतात आणि निराश होत म्हणतात की निर्मात्मक बदलाची प्रक्रिया त्यांच्या मनामध्ये सुरू होते आणि आयुष्याच्या वादळी समुद्रातही त्यांना आशेचा दीपस्तंभ दिसू लागतो. वि. वा. शिरवाडकर लिखित नटसम्राट या नाटकाचा पहिला प्रयोग तेवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तर रोजी बिर्ला मातोश्री सभागृह, मुंबई येथे झाला. एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली नाटकाला साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त झाला आणि त्यानंतर या नाटकाचे अनेक भाषांमध्ये अनुवाद आणि प्रयोगसुद्धा झाले. या नाटकाच्या सुवर्ण महोत्सवाच्या पहिल्या आठवड्यातच डॉक्टर श्रीराम लागू यांचे निधन झाले. विल्यम शेक्सपियरच्या किंग लिअर या शोकांतिकेवरून काढलेली ही मराठीतील शोकांतिका मानावी लागते, पण ती आजही तितकीच प्रेक्षकांना भावते. या नाटकाचे हे बलस्थान मानले जाते. नटसम्राट हे नाटक एक प्रायोगिक नाटक म्हणून संबोधले जाते, ज्याद्वारे नाटकाच्या निर्मात्याने काही ज्वलंत मुद्दे मांडले आहेत. विष्णू वामन शिरवाडकर हे मराठी साहित्यातील एक प्रसिद्ध साहित्यिक म्हणून मानले जाते आणि त्यांनीच डॉक्टर श्रीराम लागू यांना अनेक वर्ष या नाटकामध्ये नटसम्राट म्हणजे गणपतराव उर्फ अप्पासाहेब बेलवणकरांची ही भूमिका त्यांनी बजावली. या नाटकाचे अनेक आतापर्यंत अनेक यशस्वी प्रयत्न सुद्धा झालेले आहे आणि अनेक प्रयोग धाकटीचे झालेले दिसून येतात. मराठी साहित्य, कविता एक समृद्ध परंपरा महाराष्ट्राला लाभलेली आहे. ओव्या, भारूड, लोकगीतं, ललित काव्य, प्रेरणादायी काव्य हे आपल्या भाषेत अजून समृद्ध करतात. याचा समृद्ध वारसा जपणाऱ्या मराठींना अनेक कवींना वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवतात. त्यापैकी कुसुमाग्रजांची कविता कणा ही कविता त्यातील एक मोठे एक टप्पा मानला जातो.
शाळेत असताना सगळ्यांनी ही कविता वाचली असेल. अनेकांना यातून एक नवी प्रेरणाही मिळाली असेल. त्यातून फक्त लढ म्हणा हे शब्द जास्त लोकप्रिय झालेले आहेत. ओळखलं का सर मला, पावसात आला कोणी, कपडे होते कर्दमलेले, केसावरती पाणी, क्षणभर बसला नंतर हसला, बोलला वरती पाहून, गंगामाई पाहुणी आली गेली घरट्यात राहून, माहेर वाशीन पोरीसारखी चार भिंतीत नाचली, मोकळ्या हाती जाईल कशी बायको मात्र वाचली, भिंत खचली चूल विजली होती नव्हते नेले, प्रसाद म्हणून पापण्यामध्ये पाणी मात्र ठेवले, कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे, पडती भिंत बांधतो आहे, चिखलगाळ काढतो आहे, खिशामध्ये हात जाताच हसत हसत उठला, पैसे नको सर जरा एकटेपणा वाटला, मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून नुसते लढ म्हणा. कुसुमाग्रजांनी कणा या कवितेमध्ये म्हणजे प्रेरणेचे एक भरगच्च स्रोत मानले आहेत. अनेकांना या कवितेतून प्रेरणाही मिळाली आहे. मराठी साहित्यात या कवितेचे स्थान अजरामर झालेले आहे आणि ते कायमच राहील. संघर्ष करताना मन थकते, जीव घाबराघुबरा होतो. वास्तविक संघर्षाला तोंड देताना शरीर थकत नाही, मन हे थकत असते. मनाला उभारी देईल असे प्रत्येकाला काही ना काहीतरी हवे असते. उभारी मिळावी, धीर मिळावा असे संघर्षाला शारीरिक पातळीवर फक्त तोंड देता येत नाही, तर त्यावर मातही करता येणे गरजेचे आहे. पाठीशी उभा राहणारा असं कोणतरी हवा असतो. म्हणूनच असा आत्मविश्वास वाढवणे तसेच पाठीवर कोणतरी हात ठेवून पुढे जाण्याची उमेद देणारा असा कोणतरी व्यक्ती हवा असतो आणि पुन्हा लढण्याची कोणीतरी ग्वाही देणारा, फक्त लढ म्हणा असा म्हणणारा हवा असतो. हीच या कवितेतून मोठा आशय निघतो. कुसुमाग्रजांनी कणामधून लोकांना आयुष्यातून येणाऱ्या संकटांना मात करण्यासाठी आणि पुढे जाण्यासाठी ही कविता प्रेरणादायी ठरत असते. या कवितेमध्ये एका विद्यार्थ्याची व्यथा व्यथित केलेली आहे. घरामध्ये पुराचं पाणी घुसल्यामुळे काडी काडी जमा करून उभं केलेलं घर उद्ध्वस्त होत असतं, तरीही तो पुन्हा नव्या जिद्दीने उभा राहून आपल्या आयुष्याला संघर्षाला तोंड देण्यासाठी तयार होतो. त्यासाठी तो त्याच्या सरांकडे येतोय आणि त्यांच्याकडे मदत मागतोय, पाठीशी उभा राहण्यासाठी नवी उमेद मागतोय. या विद्यार्थ्याच्या घरामध्ये पुराचं पाणी शिरलंय, पण त्याने पाण्याला दोष दिला नाही. तिला गंगामाई म्हणत पुढे तिला माहेरवाशीण सुद्धा म्हणतो आणि ती घरभर नाचली असे सुद्धा सांगतो. पुराच्या पाण्याने त्याचा सारा संसार मोडून पडलाय. सरांनी पैशाची मदत देऊ केली, पण ती त्यांनी नाकारली. वरून स्वतःच खंबीरपणा दाखवत म्हणतोय, मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा. फक्त त्याची एवढीच इच्छा आहे की पाठीवर फक्त हात ठेवून पुन्हा संघर्ष करण्याची उमेद जागवणे हेच अपेक्षित करतो. कुसुमाग्रज यांचे दहा मार्च एकोणीसशे नव्याण्णव रोजी निधन झाले. त्यांच्या निधनानंतर वि. वा. शिरवाडकर यांच्या स्मरणार्थ नाशिक येथे कुसुमाग्रज प्रतिष्ठान नावाची संस्थाही उभारण्यात आली होती. याचबरोबर सत्तावीस मार्च हा जागतिक रंगभूमी दिन सुद्धा दिवस मानला जातो. याचबरोबर विल्यम शेक्सपियरची नातं जोडणाऱ्या या अस्सल मराठी नाटकाचे स्थान केवळ मराठीपुरतेच मर्यादित नाही, तर ते वैश्विक पातळीवर सुद्धा आहे.
मराठी राजभाषा दिन हा सत्तावीस फेब्रुवारी रोजी साजरा केला जातो. मराठी राजभाषा दिन हा महाराष्ट्रामध्ये ज्येष्ठ कवी विष्णू वामन शिरवाडकर उर्फ कुसुमाग्रज यांच्या जन्मदिनानिमित्त मराठी भाषा दिन साजरा केला जातो. मराठी राजभाषा दिनाला मराठी गौरव दिन सुद्धा म्हटले जातं. आपल्या पिढीने पुढच्या पिढीला मराठी भाषेचे संवर्धन करावे म्हणून मराठी भाषा दिन हा साजरा केला जातो. कुसुमाग्रजांनी मराठी भाषेला सन्मान मिळवून देण्यासाठी आयुष्यभर प्रयत्न केले. कुसुमाग्रज हे महाराष्ट्राचे लाडके साहित्यकार, ज्ञानपीठ पुरस्कार विजेते, थोर लेखक, नाटककार म्हणून त्यांची ख्याती आहे. कुसुमाग्रजांनी अनेक सरस कथा, कादंबऱ्या, निबंध, लघुकथा, नाटक, कविता इत्यादी कुशल लेखन केले आहे. त्यामध्ये विशाखा हा कविता संग्रह आणि नटसम्राट हे नाटक त्यांच्या दोन गाजलेल्या साहित्यकृती मोठ्या मानले जातात. मराठी भाषा ही सर्वात सुंदर भाषा म्हणून भारतातील अधिकृत भाषांमध्ये बावीस भाषांपैकी एक भाषा मानली जाते. मराठी भाषा जगातील लोकसंख्येत सर्वाधिक बोलली जाणारी पंधरावी भाषा म्हणून त्याचा गौरव केला जातो. तर भारतात सर्वात जास्त बोलली जाणारी तिसरी भाषा म्हणून ओळखली जाते. महाराष्ट्र तसंच गोवा दोन राज्यांमध्ये मराठी भाषा ही अधिकृत भाषा, राजभाषा म्हणून ओळखली जाते. मराठी भाषेची साहित्य संपदा विपुल असून त्या मराठी भाषेला थोर परंपरा लाभलेली आहे. आताच्या स्पर्धात्मक जगामध्ये टिकून राहण्यासाठी मराठी भाषेसोबतच इतर भाषा येणेसुद्धा तितकंच गरजेचं झालेलं आहे. आपल्या मराठी भाषेचे महत्त्व टिकून ठेवणे हे देखील तितकंच आव्हानात्मक ठरलेले आहे. मराठी भाषेतील साहित्य समृद्ध असल्याने येणाऱ्या पिढीला मराठी साहित्याची ओळख करून देणं तितकंच गरजेचं बनलेलं आहे. आपल्या देशातील संतांनी, लेखकांनी, साहित्यिकांनी आपल्या भाषेला दिलेलं हे ज्ञान मिळवणं तितकंच गरजेचं बनलेलं आहे. तेव्हाच आपल्या भाषेबद्दल, आपल्या मातीबद्दल अभिमान वाढवणं हे महत्त्वपूर्ण आपलेच कर्तव्य मानले जाते. म्हणूनच कुसुमाग्रज यांच्या साहित्य क्षेत्रातील अनमोल कामगिरी आणि त्यांच्या योगदानाबद्दल त्यांच्या वाढदिवस निमित्त सत्तावीस फेब्रुवारी हा मराठी भाषा दिवस म्हणून साजरा केला जातो. मातृभाषेचा गौरव करण्यासाठी आणि कुसुमाग्रज यांच्या स्मृतींना अभिवादन करण्यासाठी या निमित्ताने सत्तावीस फेब्रुवारी हा दिवस मराठी भाषा गौरव दिवस म्हणून साजरा करण्याचा निर्णय महाराष्ट्र सरकारने एकवीस जानेवारी दोन हजार तेरा रोजी घेतला. कुसुमाग्रज हे नुसते शब्दप्रभू नव्हते, तर आयुष्यभर इथल्या सामान्य माणसांच्या आयुष्याला सहानुभूती दाखवणारे साथीदारसुद्धा होते. मराठी साहित्यप्रेमी समाज अत्यंत प्रेमाने त्यांना तात्यासाहेब या नावाने संबोधित असत. आपल्या प्रतिभेच्या पिंडधर्माशी ते आयुष्यभर प्रामाणिक राहिले. गतितत्व अंगीकारत राहिले. विजयासाठी माझी कविता कधीच नव्हती, म्हणून नाही भीती तिजला पराजयाची, अशी प्रगल्भ वृत्ती आपल्या निर्मितीतून व्यक्त करीत राहिले. आपली कवी म्हणून आपल्या जिवंत कार्याचे भरतकाव्य त्यांनी शब्दशः मांडले आहे. जाता जाता गाईन मी, गाता गाता जाईन मी, गेल्यावरही या जगातील गीतामधून राहील मी.
जवळजवळ सहा दशके कुसुमाग्रज काव्यलेखन करीत राहिले. या कालखंडामध्ये काव्याच्या क्षेत्रातील अनेक चढ उतार त्यांनी पाहिले. प्रसंगी अडीअडचणी त्यांना आल्या, नवीन प्रवाह निर्माण झाले, नव्या संकल्पना आल्या, वादविवाद झाले, नवे प्रयोगही करण्यात आले. यातल्या काही गोष्टी रुजल्या, काही विसरल्या गेल्या. कुसुमाग्रजांनी हे सर्व अत्यंत सजग दृष्टीने पाहिले होते आणि त्यातल्या काही गोष्टी त्यांनी स्वीकारल्या तर काही नाकारल्या. बदलत्या प्रवाहाबरोबर काही वेळा ते बदलले सुद्धा आणि काही वेळा ते तटस्थ सुद्धा राहिले. स्वतःच्या पद्धतीने बदलाला योगदान करीत राहिले आणि त्यांनी मराठी कविता समृद्ध करण्याचा आपला बहुमोल वाटा त्यांनी उचलला. कुसुमाग्रजांच्या साहित्याविषयी बोलायचे झाले तर ते शब्दात अपुरे पडतील असेच आहे. त्यांच्या कविता, कथा, नाटकांविषयी लिहिण्यासारखे बरेच काही आहे. आजही त्यांच्या कविता अनेकांना ओठी आहेत आणि त्यांना जगण्याची नवी प्रेरणा देत असतात. अशा प्रकारे आजच्या या भागामध्ये इतकंच. भेटूया पुढील भागामध्ये एक नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद. पाहत रहा Oceanic Economics.